आईचं प्रेम शब्दात मांडणं खूप कठीण असतं. तिचं प्रेम, माया, कष्ट, त्याग आपण नेहमीच पाहत असतो. आई आईच असते, मग ती माणसाची असो किंवा मुक्या प्राण्याची. तिचे धडपडणं, त्याग आणि संकटाचा सामना करत मुलासाठी सर्वस्व देण्याची ही तयारी पाहून कोणाचेही हृदय द्रावतं. सोशल मीडियावरती viral झालेल्या एक व्हिडिओमध्ये हेच अगदी ठळकपणे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये लपलेली कहाणी खूपच थरारक अशी आहे. शहराच्या एका गल्लीमध्ये अंधाऱ्या कोपऱ्यात रस्त्यावर सांडपाण्याने भरलेल्या गटाराच्या काठाशी एक मांजर दबक्या पावलाने चालत होती. तिच्या तोंडात एक छोटासा टेडी बिअर होता. पावसाने रस्ते ओलेचिंब झाले होते. गटारातून उग्र वास येत होता आणि आसपास भटक्या कुत्र्यांचा वावर देखील होता. पण त्या मांजरीला फक्त एकच गोष्ट माहीत होती, तिला तिच्या पिल्लापर्यंत पोहोचायचं होतं. तिच्या डोळ्यात एकाच वेळी काळजी आणि निर्धार चमकत होता. मांजरीने टेडी बिअर कुठून आणला हे कोणालाच कळलं नाही. काही मिनिटांपूर्वी ती एका दुकानाच्या बाहेर थांबली होती. दुकानातल्या माणसाने तिच्या समोर खाऊ ठेवला, पण तिने ते खाल्लं नाही. त्याऐवजी तिच्या नजरा त्या खेळण्यावर खिळल्या होत्या. काही क्षणांनी ती सावधपणे ते तोंडात धरून बाहेर पडली. त्या टेडी बिअरमध्ये तिला तिच्या पिल्लांसाठी सुरक्षिततेची आणि आनंदाची झलक दिसली होती. आता मात्र ती कठीण परिस्थितीतून वाट काढत होती. गटाराच्या जवळ येताच एका कुत्र्याने तिला पाहिलं. ते गुरगुरत तिच्याकडे धावू लागलं. मांजरीचे काळीज धडधडू लागलं, पण ती काही थांबली नाही. गटाराच्या एका कडेवरून उडी मारताच तिच्या मागून कुत्र्याचा आवाज जवळ येत होता. तिचा एकच चुकीचा पाऊल तिच्या आणि तिच्या पिल्लांच्या आयुष्यावर घाला घालू शकत होता. पण आईचं धैर्य कुठे कमी होतं? ती तोंडात टेडी बिअर पकडून दुसऱ्या काठावर उडी मारून सुरक्षित उतरली. अखेर ती तिच्या पिल्लाकडे पोहोचली. ते भुकेलेलं आणि घाबरलेले होते आणि तिची वाट पाहत होते. तिने टेडी बिअर त्यांच्या जवळ ठेवला आणि प्रेमानं त्यांना बिलगली. त्या क्षणी तिच्या डोळ्यातला थकवा आणि तिचा संघर्ष सगळंच विरून गेलं होतं. हा व्हिडिओ केवळ मांजरीचा नाही, तर आईचा आहे, जी कोणत्याही संकटाचा सामना करून आपल्या मुलांसाठी नेहमी लढत असते. सोशल मीडियावरती viral झालेल्या या व्हिडिओला @petscreen या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेलं आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, कितीही कठीण असलं तरी प्रत्येक आईला आपल्या मुलाचं जग थोडं अधिकच खास करण्याचा एक मार्ग सापडतोच. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी देव या कुटुंबाला आशीर्वाद देवो अशी प्रार्थना केली आहे. आईचं प्रेम असं असतं, निर्व्याज, निस्वार्थ आणि शूर. तुम्हाला हा आईचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.